ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय घोडावत इन्स्टिट्यूटमधील डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनीला स्नायडर इलेक्ट्रिक कंपनीकडून 3.75 लाखाचं वार्षिक पॅकेज मंजूर. शिक्षण क्षेत्रात अल्पावधीतच आपले नाव भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेल्या संजय घोडावत इन्स्टिट्यूटमधील डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागाची ऋतुजा कांबळे या विद्यार्थिनीची स्नायडर इलेक्ट्रिक प्रायव्हेट लिमिटेड मुंबई कंपनीने 3.75 लाख रुपयाचं वार्षिक पॅकेज देऊन निवड केली. दरवर्षी संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागामार्फत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांचे कॅम्पस ड्राईव्ह आयोजित केले जातात. स्नायडर इलेक्ट्रिक मुंबई ही एक प्रख्यात कंपनी असून भारतात तसेच विविध देशात या कंपनीच्या शाखा आहेत. इलेक्ट्रिकल क्षेत्रात या कंपनीने आपला नावलौकिक प्राप्त केला आहे. नैसर्गिक कल चाचणी, तांत्रिक फेरी, HR मुलाखत या निकषाच्या आधारे या विद्यार्थिनीची निवड झाली आहे. या निवडीसाठी ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागाचे प्रमुख प्राध्यापक आशिष पाटील, समन्वयक प्राध्यापक दीपक कांबळे, प्राध्यापक मयुरेश पाटील, प्राध्यापक स्वप्नाली साळुंखे, प्राध्यापक आकाश घस्ते यांचे सहकार्य लाभले. या यशाबद्दल विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, प्राचार्य डॉक्टर विराट गिरी, अकॅडमिक डीन प्राध्यापक प्रशांत पाटील, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभाग प्रमुख प्राध्यापक नितीन पाटील यांनी ऋतुजा कांबळेचे अभिनंदन केले. INDIACHA AWAJ NEWSसाठी संपादक रवींद्र कांबळे.